विद्यार्थी मित्र, नमस्कार. याच्या अगोदर एका आपण व्याख्यानाचा अभ्यास केला होता, चर्चा केली होती. यामध्ये आपण महिला सबलीकरण आणि त्या संदर्भातील दृष्टिकोनांचा विचार केला होता. आज आपण महिला सबलीकरणामध्ये ज्या काही अडथळे आहेत त्या अडथळ्यांचा आज आपण विचार करणार आहोत. खरे पाहता महिला सबलीकरण आता काळाची गरज झाले, त्याप्रमाणे सर्वांनी काम करणं आवश्यक आहे. शासन आपल्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून महिला सबलीकरणासाठी प्रयत्न करत आहे, पण जोपर्यंत आपल्या कुटुंबापासून याची सुरुवात होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं महिला सबलीकरण झालं असं आपण म्हणू शकत नाही. यातला पहिला अडथळा आहे तो म्हणजे लिंग वर्चस्ववाद. आता खरं पाहता वाद म्हणजे एक विचार या दृष्टिकोनातून आपण विचार करू. स्त्रियांच्या बाबतीमध्ये हा विचार करत असताना कायद्याने जरी स्त्री पुरुष समानता या संदर्भाने प्रयत्न केला असेल, कायदे केले असतील, पण प्रत्यक्ष जो हा कायदा किंवा हे वर्तन आपल्या कुटुंबामध्ये दिसणार नाही तोपर्यंत स्त्री पुरुष समानता हा जो मुद्दा आहे हा पूर्णपणे आलेला आहे असं आपण म्हणू शकत नाही. कुटुंबामध्ये बऱ्याच वेळा सर्व निर्णय जे आहेत ते कुटुंब प्रमुख या नात्यानं आजही पुरुषाकडूनच घेतले जातात. बऱ्याच वेळा शिकलेली स्त्री असलेली सुद्धा तरी सुद्धा तिला तिचं मत जे आहे ते बऱ्याच वेळा विचारलं जात नाही, निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये तिला संधी दिली जात नाही. काही माहीत असलं, अनुभव असला तरी सुद्धा फारसं तिला बोलू दिलं जात नाही. आणि मग अशा पद्धतीचं वातावरण जर आपल्या कुटुंबामधून असेल तर स्त्री पुरुष समानता आणि हा लिंगभेद जो आहे या बाबी फार दूर राहू शकतात. आणि म्हणून <clears throat> स्त्रियांच्या सबलीकरणामध्ये कुटुंबाची मानसिकता बदलणं ही सर्वात मोठा गोष्ट आहे. आणि त्यामुळं हा पहिला अडथळा जो आहे तो स्त्रीच्या सबलीकरणामध्ये दिसतो. हा अडथळा दूर झाला, कुटुंबानं थोडीफार तिला मदत केली तर तिचं सबलीकरण होण्याला चांगली गती मिळू शकते. दुसरं आहे की गुण विभागणी. <clears throat> आता हे गुण म्हणजे बऱ्याच वेळा पुरुषांचा विचार करताना नेतृत्व करणारा, धाडसी, शूरवीर, अनेक लढायामध्ये भाग घेतलेला, लढाया गाजवलेल्या, वेगवेगळ्या राजकीय क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या उद्योगधंद्यामध्ये नेतृत्व करणारा पुरुष या दृष्टीनं जे चित्र आहे ते चित्र बऱ्याच वेळा तयार केलं जातं. अनेक समस्यांना तोंड देऊन. आता यातल्या काही गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी सुद्धा यामध्ये स्त्रिया काहीच करू शकत नाहीत असं आपण म्हणू शकत नाही.
त्यांना आपण किती प्रमाणात संधी देतो त्याच्यावर या गोष्टी बऱ्याच वेळा अवलंबून आहेत. आपण स्वाभिमानाचा इतिहास सांगतो, अभिमानाचा इतिहास सांगतो. या इतिहासामध्ये सुद्धा अनेक स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत. शिवाजी महाराजांना छत्रपती करण्यापर्यंत, संभाजी महाराजांना एक युद्धकुशल आणि विद्वान बुद्धिमान राजा करण्यापर्यंत जिजाऊ मासाहेबांची फार मोठी भूमिका आहे, ताराराणीची भूमिका आहे, येसुबाईंची भूमिका आहे मराठ्यांच्या राजकारणामध्ये. या सर्व स्त्रियांनी त्यांच्या त्यांच्या काळामध्ये नेतृत्व केलेलं आहे आणि त्याचं कारण म्हणजे त्यांच्या कुटुंबामधून त्यांना जी संधी मिळाली त्यातून त्या पुढे आल्या. सावित्रीबाई फुलेंचं उदाहरण घेतलं, महात्मा फुलेंनी त्यांना जो प्रचंड आधार दिला, पण त्या आधारातून त्यांनी जे सामाजिक काम केलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या काळामध्ये सुद्धा जवळपास 1853ला बाल हत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली आणि त्या काळामध्ये लहान मुलांना वाचवण्याचं जे काम आहे हे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी केले. अशा अनेक स्त्रिया इतिहासामध्ये तुम्हाला दिसतील. ताराबाई शिंदेसारखं या एका स्त्रीचं नाव आहे की छोटंसं पुस्तक आहे त्यांचं, स्त्री पुरुष समानता. त्या काळी जवळपास 100-125 वर्षापूर्वी हे लिहिलेलं पुस्तक जर आपण वाचलं, खरोखर वाचावं, प्रत्येक पुरुषानं तर नक्की वाचावं. या पुस्तकामध्ये स्त्री पुरुष समानतेच्या दृष्टीनं त्यांनी जे मुद्दे मांडले आहेत त्यातल्या बऱ्याच गोष्टी आजही आपणाला तशाच दिसतील. आणि स्त्रींना जी वागणूक दिली जाते 100 वर्षापूर्वी किंवा त्याच्या आधी सुद्धा ती दिली जात होती, त्यात फारसा बदल झालेला आपणाला दिसणार नाही. त्यामुळे हे ताराबाई शिंदेचं काम सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. अलीकडच्या काळामध्ये काही स्त्रिया असतील, त्या स्त्रियामध्ये इंदिरा गांधी असतील, मायावती असतील, ममता बॅनर्जी असतील, यांनी राजकीय क्षेत्रामध्ये काम केलं. राष्ट्रपती म्हणून प्रतिभाताईंचं काम असेल, या स्त्रियांनी नेतृत्व केलेलं आहे, समाजाच्या पुढे त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं फक्त सर्व गुण पुरुषामध्येच असतात आणि स्त्रिया फक्त पाठीमागे उभे राहण्यासाठी असतात, ही जी भूमिका आहे ही भूमिका महत्त्वाची आहे. अगदी थोडंफार आपण जरा अगदी इतिहासात सुद्धा जरी गेलो तरी सुद्धा 1205ला रजिया सुलतान यांचं काम असेल की महिला मुस्लिम समाजातील दिल्लीवर राज्य करणाऱ्या त्या पहिल्या महिला शासक होत्या, त्यांचं काम असेल, किंवा 15व्या शतकातील संत मीराबाईंचं जे काम आहे ते काम सुद्धा फार महत्त्वाचं आहे. 1776ला गुलबदन यांनी हुमायूं नावाचं पुस्तक लिहिलं. त्यामुळे जिथं जिथं त्यांना संधी मिळाली तिथं त्यांनी काम केलं. चांद बीबी असेल, जवळपास 20 वर्ष अहमदनगर आणि विजापूर या प्रांतात या चांदबिबींनी राज्यकारभार केला. त्यामुळे हे नक्कीच यांच्याकडे नेतृत्व गुण होतं, धाडस होते. 16व्या शतकामध्ये राणी दुर्गावतींचं काम असेल, म्हणजे ज्यावेळी शेवटचा प्रसंग आला त्यावेळी स्वतः त्यांनी स्वतःला संपवण्याचं काम जे आहे ते राणी दुर्गावतींनी त्या युद्धामध्ये केलं. तर या स्त्रिया समाजामध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत. अहिल्याबाई होळकर असतील, त्यांचं जे सामाजिक काम आहे त्या काळी त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये नेतृत्व स्वीकारून हे सामाजिक काम पार पाडलं. त्यानंतर राणी चन्नम्मा असतील, इंग्रजांच्या विरुद्ध मोठा संघर्ष जो आहे 19व्या शतकामध्ये उभा करण्याचं काम जे आहे ते राणी चन्नम्मांनी केलं होतं. अशा अनेक स्त्रिया इतिहासामध्ये आपणाला दिसतील की त्यांनी पुरुषासारखाच पराक्रम गाजवण्याचा प्रयत्न केला. यांची संख्या कमी आहे, नक्कीच कमी आहे, पण ज्यांना ज्यांना संधी मिळाली तिथं तिथं त्यांनी काम करण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न याच्यामधून दिसतो. आणि म्हणून यातून आपणाला एकच मुद्दा लक्षात ठेवायचा की स्त्रियांना सुद्धा संधी जर मिळाली, त्यांचं सबलीकरण झालं तर त्यासुद्धा पुढे येऊ शकतात, मोठ्या प्रमाणात काम करू शकतात. आज विविध क्षेत्रामध्ये बऱ्याच स्त्रिया ज्या आहेत या नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहेत. दुसरा आहे कुटुंब आणि समाजातील भूमिकाची वाटणी, हा सुद्धा अडथळा आहे. म्हणजे स्त्रीनं काय काम करावं, पुरुषांनी काय काम करावं, बराच वेळा आपल्या घरामध्ये चाललेलं असतं. आणि मग ही कामं करत असताना एखादं काम स्त्रीच एखादं काम पुरुषाला करण्याचं कमीपणा का वाटत असतो? कुटुंबातली सगळीच कामं जवळपास स्त्री करत असते आणि मग एखादं काम सुद्धा आपण कुटुंबात करत नाही, त्यावेळी आपण आपला पुरुषार्थ जर सांगत असेल आपण बाहेर आम्हाला काय काम करावं लागतं, तर हे कुटुंबामध्ये चालणं आवश्यक नाही आहे. कुटुंब तुमचं आहे, त्यामध्ये तुम्ही समानतेची वागणूक जी आहे ती देणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे त्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या जबाबदारीमध्ये सुद्धा तिचा सहभाग जो आहे तो महत्त्वाचा आहे. त्यानंतर तिनं काय खावं, तिची वेशभूषा काय असावी, कसं राहावं, संस्कार म्हणजे नेमकं काय, हे सगळं शिक्षण मुलींना आणि स्त्रियांनाच देण्याचा प्रयत्न आपल्या कुटुंबामधून होतो. आता या काय वाईट गोष्टी नाही आहेत, पण त्यातून त्यांना जी संधी देणं आवश्यक आहे ती संधी मात्र आपण देत नाही. बऱ्याच वेळा या निमित्तानं आपण तिची अवहेलना करतो. तर कुटुंबामध्ये सुद्धा ज्या भूमिकांची वाटणी होते, समाजामध्ये ज्या भूमिकांची वाटणी होते, समाजामध्ये स्त्रियांनी कोणतं काम करावं, पुरुषांनी कोणतं काम करावं, या भूमिका सुद्धा बदलणं अत्यंत गरजेचं आहे. सक्षमपणे स्त्रिया आज अनेक क्षेत्रामध्ये काम करतात, त्यामुळे या भूमिका सुद्धा बदलून त्यांचं सबलीकरण होणं अत्यंत गरजेचं आहे. जाती व्यवस्था ही जी प्रथा आहे किंवा पद्धत आहे, या माध्यमातून सुद्धा प्रत्येक जातीमध्ये स्त्रियांना कमी प्रमाणातच संधी मिळाली तर ती सुद्धा एक अडथळा तिच्या जीवनामध्ये असू शकतो आणि त्यामुळे सबलीकरण हा एक त्याच्यावर उपाय असू शकतो.
पारंपरिक पद्धतीनं चालत आलेल्या सामाजिक प्रथा आणि परंपरा हा सुद्धा सबलीकरणामधला अडथळा आहे. म्हणजे बालविवाह असेल, हुंड्याची प्रथा असेल, देवदासी पद्धत असेल, लैंगिक हिंसा आहे, कुटुंबात होणारी तिची हिंसा आहे, या सगळ्या अडचणीसुद्धा तिच्या वाट्याला आहेत. आणि मग या अडचणी जोपर्यंत आपण संपवणार नाही, कायद्याने यातल्या बऱ्याच गोष्टी संपवल्या आहेत, पण सर्वच ठिकाणी कायदा वापरला जातो असं नाही, बऱ्याच गोष्टी घडतात. हुंडाबळी आजही मोठ्या प्रमाणात होतात. तर या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी तिच्या सबलीकरणामध्ये अडथळा आहेत आणि कुटुंबाने समाजाने तिच्या मागे मोठ्या प्रमाणात आधार देऊन उभं राहिला तर तिचं सबलीकरण होण्याला मदत होऊ शकतं. आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा फार मोठी समस्या स्त्रियांच्या बाबतीमध्ये आहे. कारण का स्त्रियांचे आरोग्याचे जे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न फार महत्त्वाचे आहेत आणि हे सोडवण्यासाठी कुटुंबापासून याची सुरुवात होणं अत्यंत गरजेचं आहे. तिचं पोषण होणं, तिनं व्यवस्थित आहार घेते की नाही याची चौकशी करणं, अशा छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा ती एक जर कुटुंबाचा सदस्य असेल तर तिला सुद्धा या सर्व गोष्टी मिळाल्या पाहिजेत. पारंपरिक पद्धतीनं आता यामध्ये थोडा सुशिक्षित कुटुंबामध्ये बदल झाला आहे, पण पारंपरिक पद्धतीमध्ये आजही स्त्रियांच्या या पोषणाकडे फारसं लक्ष दिलं जात नाही, आरोग्याच्या बाबतीमध्ये फारसं लक्ष दिलं जात नाही. बऱ्याच वेळा तिला अंगावर काढायची सवय जी आहे, आजार अंगावर काढायची सवय यातून निर्माण होते आणि मग त्यातून काही समस्या ज्या आहेत त्या समस्या निर्माण होतात. तर हा सुद्धा सबलीकरणामधला एक अडथळा आहे, तो अडथळा सुद्धा दूर होणं अत्यंत गरजेचं आहे. शिक्षणाच्या सुविधा बाबतीमध्ये आणि नेतृत्वाच्या संधी बाबतीमध्ये सुद्धा काही अडथळे आहेत. आज सर्वांना कायद्यानं शिक्षण मिळतं, पण कुटुंबामधून ते दिलं जातं की नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कुटुंबामध्ये मुलग्याला ज्या पद्धतीनं वागणूक मिळते त्या पद्धतीची वागणूक, समानतेची वागणूक मुलीला मिळत नाही. पण आज सुशिक्षित पालक बऱ्याच प्रमाणात हा जो भेद आहे हा भेद मिटवायचा प्रयत्न करतात. मुलींना सुद्धा मोठ्या प्रमाणात शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देतात, पण यांचं प्रमाण फार कमी आहे. ग्रामीण भागातील मुली खेडेगावामध्ये हायस्कूल झाल्यामुळं कसं तरी दहावीपर्यंत शिक्षण घेतात, पण पुढचं शिक्षण घेण्यामध्ये त्यांच्यामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात. मग ते घरातून निघण्यापासून प्रवास करून कॉलेजला पोचेपर्यंत असेल, समाजाची मानसिकता असेल, सामाजिक स्थान असेल, कुटुंबामध्ये मुलींना किती शिकावं या संदर्भातला दृष्टिकोन असेल, हे अनेक अडथळे तिच्या शिक्षणामध्ये उभे असतात. आणि त्यामुळं सबलीकरणामध्ये शिक्षण हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा तिच्या दृष्टीने असणं आवश्यक आहे. समाजकारण, राजकारण या मुद्द्यामध्ये जर स्त्रियांना जर संधी मिळाली, आपण पाहिलं मगाशी, तर अनेक क्षेत्रामध्ये त्या नाव कमवू शकतात. फक्त त्यांना संधी मिळणं आवश्यक आहे. सबलीकरणाच्या दृष्टीनं हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्यानंतर बालकामगार, विवाह वय हा सुद्धा अडथळा स्त्रियांच्या सबलीकरणामध्ये आहे. बऱ्याच वेळा आता घरातलं काम असेल तर त्याला आपण बालकामगार म्हणायचं का, मग ते मुलीनंच का करायचं, मुलाला का काम सांगितलं जात नाही, असे अनेक प्रश्न कुटुंबामध्ये आहेत. आणि दुसरी गोष्ट, विवाहाच्या बाबतीमध्ये जे वय आहे ते वय सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं कुटुंबामध्ये काम होणं आवश्यक आहे. जर पारंपरिक प्रथेनुसार आपण कमी वयामध्ये जर तिचं लग्न केलं तर अनेक समस्यांना तिला भविष्यात तोंड द्यावं लागतं आणि मग तिचं जीवन जे आहे ते दुःखमय जीवन बघतं. यामध्ये कुटुंब जे आहे त्या कुटुंबाने समाजानं विचार केला पाहिजे. याच्यासाठी कायदा केला असेल तो कायदा आपण पाळला पाहिजे आणि त्या दृष्टीनं स्त्रियांना काम करण्याची समाजामध्ये संधी आपण उपलब्ध करून दिली पाहिजे. तिच्या मागं आपण आधार म्हणून उभं राहिलं पाहिजे. आता या सर्व गोष्टी होत असताना, हे सगळे अडथळे समाजामध्ये होत असताना शासन पातळीवर सुद्धा बऱ्याच योजना ज्या आहेत त्या तिच्यासाठी काम केल्या जातात. त्यामध्ये बेटी बचाव बेटी पढाओ ही शासनाची योजना आहे. त्यानंतर वुमेन हेल्पलाईन स्कीम सारखी योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, वर्किंग वुमेनचं हॉस्टेल जे आहे, म्हणजे ज्या महिला गावापासून दूर राहून शहरात राहून काही नोकरी करतात, कामधंदा करतात, व्यवसाय करतात, त्यांच्यासाठी शहरात एखादं जर हॉस्टेल झालं तरीसुद्धा त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवले जातात. स्वाधार योजना आहे. त्यानंतर नारी शक्ती पुरस्कार नावाची योजना आहे. त्यानंतर महिला पोलीस व्हॉलेंटिअर यामध्ये सुद्धा आता स्त्रियांना मोठ्या प्रमाणात संधी मिळत आहे. निर्भयासारख्या काही योजना आहेत. त्यानंतर महिला शक्ती केंद्रांची स्थापना करणं, अशा अनेक योजनाच्या माध्यमातून शासन महिला सबलीकरण करण्याचा प्रयत्न करत असला, पण खरं सबलीकरण जोपर्यंत पुरुषाच्या मनाचं सबलीकरण होणार नाही तोपर्यंत स्त्रियांना फार मोठी संधी प्राप्त होणार नाही. त्यामुळे याची सुरुवात जी आहे ती आपण आपल्या कुटुंबापासून केली पाहिजे. कुटुंबात स्त्रियाच्या दृष्टीने जे अडथळे आहेत ते अडथळे आपण दूर केले पाहिजेत आणि जिथं जिथं तिला समस्या येते तिथं जोपर्यंत आपण उभं राहणार नाही, तिला आधार देणार नाही, तोपर्यंत महिलांचं सबलीकरण होणार नाही. त्यामुळे स्त्रियांच्या जीवनामध्ये अनेक अडथळे आहेत. या अडथळे तिला पार करण्यासाठी एक कुटुंब म्हणून, एक समाज म्हणून आपण तिला मदत करणं आवश्यक आहे. तर आज आपण या महिलांच्या सबलीकरणामध्ये अडथळे त्याचा विचार केला. परत एकदा सर्वांनी कोविडच्या काळामध्ये काळजी घ्या आणि आपला अभ्यास सुरू ठेवावा. धन्यवाद.